मध्ये आपण चालू घडामोडी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विजय वडेट्टीवार यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, सर्वांनी स्टार मारून लिहून ठेवायचा आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी राहुल पांडे यांच्या या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे बघा. कोणाची? राहुल पांडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर संजय कुमार मिश्रा यांची बघा. नरेंद्र मोदी यांचे जे काही आर्थिक सल्लागार आहे याच्या परिषदेचे पूर्णवेळ सदस्य म्हणून संजय कुमार मिश्रा यांच्या या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे पहा, 3.5 लाख कोटी रुपयांचा उत्पन्नासह कोण सर्वात श्रीमंत भारतीय महिला बनले आहेत? तर रोशनी नाडर. लक्षात ठेवायचं, रोशनी नाडर. कोणता देश हा न्यू डेव्हलपमेंट बँकेचा 9वा सदस्य होणार आहे? इंडोनेशिया हा देश होणार आहे पहा, लक्षात ठेवा, इंडोनेशिया. खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये त्रिभुवन सहकार विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे? तर गुजरात राज्यामध्ये. लक्षात ठेवायचं बघा, गुजरात राज्यामध्ये त्रिभुवन सहकार विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने नाशिक जिल्ह्यामधील कोणत्या देवस्थानाला अ वर्गामधील तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आहे? तर त्र्यंबकेश्वर. लक्षात ठेवायचं बघा, महाराष्ट्र सरकारने नाशिक जिल्ह्यामधील अ वर्गामधील जे काही तीर्थस्थान बनलेलं आहे बघा, ते त्र्यंबकेश्वर हे बनलेलं आहे. एशियन रेसलिंग चॅम्पियनशिप 2025चं आयोजन कोणत्या देशामध्ये करण्यात आलं? तर जॉर्डन. लक्षात ठेवायचं आपल्याला, जॉर्डन या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. खेलो इंडिया पॅरागेममध्ये महाराष्ट्र राज्याने कितवं स्थान पटकावलं आहे? तर 5वे स्थान या ठिकाणी पटकावलेलं आहे. कितवं? 5वे स्थान. या ठिकाणी 43 पदके जिंकलेली आहेत. किती? 43 पदके जिंकलेली आहेत. खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये कोणत्या राज्याने सर्वाधिक पदक जिंकून प्रथम स्थान पटकावलं आहे? तर हरियाणा राज्याने बघा 104 पदकं या ठिकाणी खेलो इंडियामध्ये जिंकलेले आहेत. इमिग्रेशन अँड फॉरेनर्स विधेयक 2025 लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आले. त्या देशामध्ये येणाऱ्या नागरिकाकडे वैध कागदपत्रे नसल्यास किती वर्षाची शिक्षेत तरतूद आहे? तर 7 वर्ष या ठिकाणी शिक्षा करण्यात आलेली आहे. नुकतेच कोणत्या मंत्रालयाने बालपण की कविता उपक्रम चालू केला आहे? तर शिक्षण मंत्रालयाने बालपण की कविता हा जो काही उपक्रम हा चालू करण्यात आलेला आहे. उभ्या प्रक्षेपणासाठी कमी अंतरावरील पृष्ठभागावरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र VLSRAM कोणत्या संस्थेने विकसित केलं आहे? तर DRDOने हे विकसित केलेलं आहे.
26 मार्च रोजी कोणत्या देशांचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो? बांगलादेश. जागतिक रंगभूमी दिन कधी असतो? तर 27 मार्चला असतो. तर थोडी आपण डिटेलमध्ये माहिती बघूयात. टिंबटिंब हा देश न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नववा सदस्य देश बनला आहे. तर इंडोनेशिया हा देश बघा ब्रिक्स गटाने स्थापन केलेल्या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नववा सदस्य देश बनलेला पहा. इंडोनेशियाचे अध्यक्ष प्रबोवो सुबियांतो यांनी 25 मार्च रोजी याची घोषणा केली आहे. ब्रिक्सची स्थापना 2025 बघा, ब्रिक्स बँकेची स्थापना 2015मध्ये करण्यात आली. लक्षात ठेवायचं, 2015. मुख्यालय कुठे बघा? चीनमध्ये. चीनमध्ये कुठं? शांघाय या ठिकाणी याचं मुख्यालय. न्यू डेव्हलपमेंट बँकेचे अध्यक्ष कोण आहे? दिलमा वाना रौसेफ. लक्षात ठेवायचे बघा, दिलमा वाना रौसेफ न्यू डेव्हलपमेंट बँकेचे अध्यक्ष आहेत. 6 जानेवारी 2025 रोजी इंडोनेशियाने ब्रिक्सचे सदस्य स्वीकारलं होतं. इंडोनेशिया हा 10वा सदस्य देश आहे. आग्नेय आशियामधील पहिला देश आहे बघा. या ठिकाणी बघा, ब्रिक्स डेव्हलपमेंट बँकेचा 9वा सदस्य देश आणि ब्रिक्स संघटनेचा 10वा सदस्य देश आहे पहा. ब्रिक्सबद्दल जर पाहिलं तर ब्रिक्स एक काय बघा आंतर सरकारी संघटना आहे. याची स्थापना 2009मध्ये झाली. यामध्ये देश कोणकोणते आहेत? ब्राझील, रशिया, भारत आणि चीन आहे. सुरुवातीला BRIC हे नाव होतं, परंतु 2010मध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये सामील झाल्यानंतर गटाचं नाव बघा ब्रिक्स असं करण्यात आलं. सध्या यामध्ये 10 देश आहेत आणि 17व्या शिखर परिषदेचं आयोजन ब्राझील 2025मध्ये केलं जाणार आहे. कुठं? ब्राझीलमध्ये. रामसर स्थळाबद्दल जर माहिती पाहिलं तर रामसर म्हणजे काय? तर दलदलीचा प्रदेश असतो. कुरण, त्याच्यानंतर पिटलँड किंवा पाण्याचे क्षेत्र नैसर्गिक असा, कृत्रिम आणि कायमच्या असा, तात्पुरतं स्थिर वाहणारं पाणी, गोडे, खारे किंवा ज्यामध्ये सागरी पाण्याचं क्षेत्र समाविष्ट आहे, ज्याची खोली कमी आणि भरतीच्या वेळी 6 मीटरपेक्षा जास्त नसते. ही स्थळे त्यांच्या पर्यावरणीय महत्त्वासाठी आणि जैवविविधता संवर्धन, पाणी शुद्धीकरण आणि स्थानिक समुदायाच्या उपजीविकेच्या आधारासाठी त्यांच्या योगदानासाठी ओळखली जातात. या ठिकाणी रामसर कराराची स्थापना 1971मध्ये इराणमध्ये करण्यात आली. आपल्या भारतामध्ये याची स्थळाची सुरुवात 1 फेब्रुवारी 1982मध्ये झाली. कधी? 1982मध्ये. जगात सर्वात जास्त रामसर स्थळे असणारा देश कोणता आहे? युनायटेड किंगडम हा आहे बघा. 176 त्या ठिकाणी स्थळे आहेत. जगात दुसऱ्या क्रमांकावर रामसर स्थळे असणारा देश मेक्सिको आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर हा भारत आहे पहा. भारताचे 89 आहेत. आशियामध्ये सर्वाधिक रामसर स्थळे असलेला देश कोणता आहे? भारत आहे. भारतामध्ये एकूण बघा 89 रामसर स्थळे आहेत बघा.
पहिले रामसर स्थळ चिल्का तलाव आहे पहा, उडीसा. त्याच्यानंतर केवलादेव राष्ट्रीय उद्यान राजस्थानमध्ये. भारतातील सर्वात मोठं रामसर स्थळ कोणतं आहे? सुंदरबन आहे, हे पश्चिम बंगालमध्ये. भारतामध्ये सर्वाधिक रामसर असणारं जो काही राज्य आहे बघा ते तमिळनाडू आहे पहा. आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत? तीन आहेत बघा. पहिलं नांदूर मधमेश्वर हे पहिले, ते जानेवारी 2020मध्ये, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर लोणार सरोवर आणि ठाणे खाडी हे तीन आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत बघा रामसर स्थळे आपल्या महाराष्ट्रातली. रामसर स्थळे आणि पाणथळ स्थळामधील फरक काय बघा. रामसर स्थळे म्हणजे काय? तर रामसर कराराअंतर्गत आंतरराष्ट्रीय स्तरावर महत्त्वाची मानलेली पाणथळ क्षेत्र. या स्थळांचं संरक्षण आणि योग्य व्यवस्थापनासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर या डायरेक्ट कार्य केलं जातं बघा. पाणथळ म्हणजे काय? तर पाणी असलेल्या कोणत्याही प्रकारच्या जागेला पाणथळ म्हणतात. यामध्ये नैसर्गिक, मानवनिर्मित दोन्ही प्रकारची क्षेत्र आपल्याला समाविष्ट होऊ शकतात. यामध्ये तलाव, नद्या, दलदल, समुद्रकिनारे इत्यादी याचा सहभाग होतो. भारतामधील एकूण पाणथळ प्रदेश किती बघा? 1307 इतके आहेत. किती? 1307. पुरस्कार 2025 हा कोणाला मिळाला? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे बघा विजय केळकर. लक्षात ठेवायचं बघा, पुण्यभूषण पुरस्कार 2025 हा विजय केळकर यांना मिळालेला आहे बघा. पुरस्कार विजेते कोण आहेत? तर विजय केळकर हे आहेत. अर्थशास्त्र क्षेत्रामधील अतुलनीय योगदानाबद्दल बघा त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीने घेतलेला आहे पहा. पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक डॉक्टर सतीश देसाई हे आहेत. यंदा या पुरस्काराचं 37वं वर्ष आहे. पुरस्काराचं स्वरूप काय? 2 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र हे पुरस्काराचं स्वरूप आहे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे पहा. विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष कोण बनले आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की विधानसभेचे उपाध्यक्ष कोण बघा, उपाध्यक्ष कोण बनले आहेत? तर बरोबर उत्तर आहे बघा अण्णा बनसोडे. लक्षात ठेवायचं आहे बघा, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. ते पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघामधून आमदारपदी निवडून आलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे बघा, 2009, 2010 आणि 2024 हे तीन वेळा आमदार राहिलेले आहेत पहा. महाराष्ट्र विधानसभेबद्दल जर पाहिलं तर या ठिकाणी सदस्य संख्या किती आहे? 288 या ठिकाणी सदस्य संख्या आहे. अध्यक्ष कोण आहेत? राहुल नार्वेकर, ते बीजेपीचे आहेत. उपाध्यक्ष बनलेत बघा अण्णा बनसोडे. सभागृह नेते लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीस आहेत, ते मुख्यमंत्री आहेत. विरोधी पक्षनेते कोण आहेत बघा? भास्कर जाधव, शिवसेना. उपविरोधी पक्षनेते कोण आहेत? अमीन पटेल, बीजेपीचे आहेत पाहते. बैठक ठिकाण कुठं? मुंबई, नागपूर या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचं आहे पहा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करायची आहे. लगेच व्हिडिओ लाईक करा बघा. या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट 500 लाईक आहे बघा. 500 लाईक तुम्ही नक्की पूर्ण करणार. फक्त व्हिडिओ पाहता पाहता लाईकच्या बटनाला टच करून टाका. तर जागतिक क्षयरोग म्हणजे TB दिवस कधी साजरा केला जातो?
तर लक्षात ठेवायचं आहे, 24 मार्चला या ठिकाणी क्षयरोग म्हणजे TB रोग हा साजरा केला जातो. बघा, लक्षात ठेवायचं आहे. तर 24 मार्च 1882मध्ये डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी TBला कारणीभूत असलेल्या जीवाणूचा शोध लावला. पहा, हा आजार मायकोबॅक्टेरिया या प्रकारच्या जीवाणूमुळे होतो आणि क्षयरोगामुळे अजून दररोज 4100 लोकांचा मृत्यू होतो. बघा, अजूनसुद्धा दररोज 4100 लोकांचा मृत्यू होतो. 2030च्या जागतिक क्षयरोग TB निर्मूलन उद्दिष्टाच्या 5 वर्षाआधी 2025 पर्यंत क्षयरोग निर्मूलन करण्याचं या ठिकाणी भारताचं ध्येय आहे. त्याचप्रकारे बघा, ई रक्तकोष पोर्टलची सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्यामधील जे गरजू रुग्ण आहेत बघा, त्यांना दैनंदिन रक्तसाठा, रक्तदान शिबिरे तसेच इतर बाबींची माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी बघा केंद्र सरकारने www e रक्तकोष MOHFW हे जे काय बघा वेबसाईट आहे किंवा हे जे काही संकेतस्थळ आहे बघा, हे विकसित केलं असून या पोर्टलवर सर्व रक्त केंद्रामार्फत माहिती अद्ययावत करण्यात येते. त्यामुळे जे काही ई रक्तकोष पोर्टलच्या माध्यमामधून गरजू रुग्णांना रक्त हे उपलब्ध योग्य वेळेत मिळणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे. सार्वजनिक आरोग्य मंत्री कोण आहेत? प्रकाश आंबेडकर आहेत. देशामधील पहिली ई वॉटर टॅक्सी कोठे चालू झालेली आहे? तर मुंबईमध्ये बघा, देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी सुरू झालेली आहे मुंबईमध्ये. लक्षात ठेवा, देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी मुंबईमध्ये धावणार असून बघा, स्वीडनला कॅनडाची कंपनी पर्यावरणमुक्त वॉटर टॅक्सी पायलट प्रोजेक्ट राबवून ही सेवा या ठिकाणी चालू करण्यात येणार आहे. यामुळे गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा आणि गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग या जलवाहतूक मार्गाच्या पायलट प्रोजेक्टने मुंबईला भेडसावणारा वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे. बघा, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री कोण आहेत? नितेश राणे हे आहेत. पुढचा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. खंजर संयुक्त सराव 12 हा कोणादरम्यान आयोजित करण्यात आला? तर लक्षात ठेवा, खंजर हा भारत आणि किर्गिस्तान. लक्षात ठेवा, खंजर हाणल्यावर काय होतं बघा, किरकिर आवाज येतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं, भारत आणि किर्गिस्तान दरम्यान हा खंजर हा युद्ध सराव आपण 12वी आवृत्ती पाहिलेली आहे. याचं आयोजन बघा 10 ते 23 मार्च दरम्यान झालं होतं. यामध्ये बघा भारत आणि किर्गिस्तान हे देश आहेत. बघा, भारताच्या पॅराशूट रेजिमेंट विशेष दल आणि किर्गिस्तानच्या स्कॉर्पियन ब्रिगेडमधील उच्च भूसैन्यांचा परस्पर कार्यक्षमता आणि उच्च उंचीवर युद्ध क्षमता आणि दहशतवाद विरोधी रणनीती वाढवण्यासाठीच्या उद्देशाने प्रशिक्षण कार्यक्रमासाठी एकत्र आणण्यात आलं होतं. पहा, पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच पोटी श्रीरामलू यांचा पुतळा कोणत्या राज्यामध्ये बनवण्याची घोषणा करण्यात आली? तर आंध्र प्रदेश. लक्षात ठेवायचं बघा, नुकतेच पोटी श्रीरामलू यांचा पुतळा आंध्र प्रदेशमध्ये उभारण्यात येणार आहे. बघा, हे जर पाहिलं तर हे कोण होते बघा, स्वातंत्र्यानंतर देशाच्या विविध भागामधून भाषेच्या आधारावर राज्य निर्मिती करण्याची मागणी यासाठी त्यांचा लढा होता. बघा, यामध्ये पोटी श्रीरामलू.
तेलुगू भाषी लोकांसाठी बघा, तेलुगू जे काही भाषा बोलतात त्या लोकांसाठी आंध्र प्रदेश राज्याची निर्मिती करणार होते. यासाठी बघा त्यांनी उपोषण चालू केलं होतं आणि त्यांचा बघा 58 दिवसानंतर निधन झालं. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जनउद्रेक झाला. यामुळे सरकारला भाषेच्या आधारावर भारतातील पहिलं राज्य बनावं लागलं. तारीख लक्षात ठेवा, 1 ऑक्टोबर 1953ला आंध्र प्रदेशची निर्मिती झाली भाषिक आधारावर. आणि यांचा जो काही 58 फुटाचा पुतळा आहे हा अमरावतीमध्ये उभारण्यात येणार आहे बघा. आपला अमरावती नाही, तिकडचा हैदराबादमधला, आंध्र प्रदेशमधलं लक्षात ठेवायचं आहे. तर आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती बघा, पूर्व हैदराबाद म्हणून ओळखलं जातं. मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू हे आहेत. राज्यपाल एस अब्दुल नझीर हे आहेत. आणि 2 जून 2014 रोजी आंध्र प्रदेशमधून तेलंगणा या राज्याची निर्मिती सुद्धा झाली होती. पुढचा
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जीकेचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जीकेचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283, याला तुम्हाला काय करायचं आहे, 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे
प्रश्न बघा, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स 2025 नुसार भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक आहे? तर भारताचा जगामध्ये 118वा क्रमांक आहे. लक्षात ठेवा, 118वा क्रमांक आहे भारताचा जगामध्ये वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स. तर यामध्ये पहिल्या स्थानावर डेन्मार्क आहे बघा, सलग आठव्यांदा डेन्मार्कमध्ये बघा भरपूर आनंद आहे. 2 नंबरला आईसलँड आहे आणि भारताचा यामध्ये 118वा क्रमांक आहे पहा. 2024मध्ये भारत हा 126व्या स्थानावर होता. सगळ्यात शेवटी कोण आहे तर अफगाणिस्तान आहे बघा. सगळ्यात दुःखी कोण आहे? अफगाणिस्तान आहे. आणि आपण भारत बघा या ठिकाणी 118व्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवा वर्ल्ड. त्याचबरोबर इतर इंडेक्समध्ये जर पाहिलं भारत तर वर्ल्ड इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचा 39वा क्रमांक आहे. वर्ल्ड टॅलेंट इंडेक्समध्ये भारताचा 58वा क्रमांक आहे. त्यानंतर आशिया पॉवर इंडेक्समध्ये या ठिकाणी तिसरा क्रमांक आहे, पहिला अमेरिका आहे. ग्लोबल हंगर इंडेक्स बघा भूकमारीमध्ये 105व्या क्रमांकावर आपला भारत आहे. ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये 105. वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स बघितलं 118वर आहे 2025मध्ये. जेंडर इनइक्वलिटी इंडेक्समध्ये 129व्या क्रमांकावर आहे. त्याच्यानंतर करप्शन म्हणजे भ्रष्टाचारामध्ये 93व्या क्रमांकावर आपला भारत आहे. त्याच्यानंतर नेटवर्क रेडीनेस इंडेक्समध्ये भारत हा 49व्या स्थानावर आहे. वर्ल्ड प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये भारत हा 159व्या क्रमांकावर आहे पहा.
पुढचा प्रश्न आहे बघा, आशिया फिल्म अवॉर्ड्स 2025मध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपट पुरस्कार हा कोणी जिंकला? तर लक्षात ठेवा, All We Imagine as Light या चित्रपटाने जिंकलेला आहे. पुन्हा सांगतो बघा, आशिया फिल्म अवॉर्ड 2025मध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार हा कोणी जिंकला? तर All We Imagine as Light या चित्रपटाने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चा शुभंकर काय होतं? तर उज्ज्वला. लक्षात ठेवा, उज्ज्वला हे खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चं शुभंकर आहे बघा. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 याचं एडिशन दुसरं असणार आहे. ठिकाण या ठिकाणी जर पाहिलं तर नवी दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन आहे. शुभंकर उज्ज्वला चिमणी. कालावधी बघा, 20 ते 27 मार्च दरम्यान याचा कालावधी आहे. टॅगलाईन लक्षात ठेवा, हौसलो की उडान, चॅम्पियन्स बियॉन्ड लिमिट्स. त्याच्यानंतर याचं गीत होतं खेलेगा इंडिया, खेलेगा मेरा इंडिया, जितेगा मेरा इंडिया, बरोबर. त्याच्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं यामध्ये 6 खेळांचा समावेश आहे. खेलो इंडिया विंटर गेम्स 2025 यामध्ये विजेता कोण राहिलं? तर भारतीय सेना राहिली. खेलो इंडिया युथ गेम्स 2024 यामध्ये सहावं एडिशन होतं, यामध्ये आपला महाराष्ट्र विजेता राहिलेला आहे. रामनाथ गोयंका पुरस्कार, रामनाथ गोयंका पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर पत्रकारिता या क्षेत्रासाठी बघा रामनाथ गोयंका हा पुरस्कार देण्यात येतो. तर बघा याचं एडिशन 19वं होतं. 2025मध्ये 27 पत्रकारांना हा पुरस्कार देण्यात आला. किती? 27 पुरस्कार. या पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आला? तर राष्ट्रपतींच्या हस्ते. याची स्थापना इंडियन एक्सप्रेस ग्रुपने केलेली आहे. रामनाथ गोयंका कोण आहेत? तर इंडियन एक्सप्रेसचे हे संस्थापक आहेत. पुरस्काराची रक्कम किती आहे? 1 लाख रुपये. पुढचा प्रश्न काय आहे की जागतिक वन दिवस कधी साजरा करण्यात आला? तर 21 मार्च. लक्षात ठेवायचं आहे बघा, 21 मार्चला जागतिक वन दिवस साजरा करण्यात येतो. नेक्स्ट आहे, कोणत्या तेलुगू चित्रपट अभिनेत्याला UK सरकारद्वारे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं? तर चिरंजीवी. लक्षात ठेवायचं आहे, चिरंजीवी. त्याच्यानंतर बघा, Knight's Cross of the Order of Denmark हा सन्मान कोणाला प्रदान करण्यात आला? तर विजय शंकर यांना हा सन्मान प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवा, पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे की 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर विनोद कुमार शुक्ल यांना हा जाहीर झालेला आहे बघा, विनोद कुमार शुक्ल. 57व्या वरिष्ठ खो खो चॅम्पियनशिप 2025 आयोजन कुठे करण्यात येणार आहे? तर हे ओडिसा राज्यामध्ये करण्यात येणार आहे. कितव्या? 57व्या वरिष्ठ राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप. ओडिशाचे उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर हरीश टंडन. लक्षात ठेवा, हरीश टंडन यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
त्याच्यानंतर 67वा महाराष्ट्र केसरी विजेता कोण राहिलेला आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हे आपलं उत्तर आहे बघा, पृथ्वीराज मोहोळ. अंडर 19 महिला T20 विश्वचषक विजेता कोणता देश आहे? तर आपला भारत देश आहे. टाटा स्टील मास्टर्स 2025 स्पर्धेचा विजेता कोण राहिलेला आहे? तर R Praggnanandhaa Tata steel masters 2025चा या ठिकाणी विजेता राहिलेला आहे. मेमरी लीग विश्वविजेतेपद 2025 कोणी जिंकलं? तर विश्व राजकुमारने जिंकलेलं आहे. पहिला छत्रपती संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर अनादिमी अनंतमी, लक्षात ठेवायचं, यांना देण्यात आलेला आहे बघा. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेला आहे. कोणाला? एकनाथ शिंदे यांना. CK Naidu जीवनगौरव पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर सचिन तेंडुलकरला CK Naidu जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, रा र बोराडे, लक्षात ठेवा, रा र बोराडे यांना विदा करंदीकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार 2024 हा डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना देण्यात आला बघा, लक्षात ठेवा, डॉक्टर केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना देण्यात आला आहे. साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा डोंगरी भाषेसाठी चमन अरोडा यांना देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, साहित्य अकादमी पुरस्कार 2024 हा डोंगरी भाषेसाठी चमन अरोडा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे बघा, चमन अरोडा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिला जंगल बेल पुरस्कार हा कोणाला मिळाला आहे? तर भावना मेनन यांना पहिला जंगल बेल्स पुरस्कार देण्यात आलेला आहे. वायुसेना पदक 2025ने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर वायुसेना पदक 2025ने अक्षय सक्सेना यांनाही सन्मानित करण्यात आलेला आहे. ICC तर्फे 2024 वर्षामधील सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू कोण राहिलेला आहे? तर जसप्रीत बुमराह. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, क्रिकेटमध्ये सर्वोत्तम पुरुष क्रिकेटपटू जसप्रीत बुमराह राहिलेला आहे. CEO of the year हा जो काय कोण आहे बघा, तर समीर कनोडिया हे आहेत. केंद्रीय राखीव पोलीस बल, त्यालाच आपण CRPFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर केंद्रीय राखीव पोलीस दलाचे CRPFचे नवीन महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंह, लक्षात ठेवायचं बघा, ज्ञानेंद्र प्रताप सिंह. भारताचे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ज्ञानेश कुमार बनले आहेत. आणि हे कितवे आहेत बघा, 26वे आहेत. कितवे? 26वे. भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे 26वे बनले आहेत. दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर रेखा गुप्ता पहा दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. दिल्ली विधानसभेचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर दिल्ली विधानसभेचे नवीन अध्यक्ष विजेंदर गुप्ता हे बनले आहेत. कोण बनले आहेत बघा, विजेंदर गुप्ता हे बनलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारताचे इजिप्तमधील राजदूत कोण आहेत? तर सुरेश के रेड्डी हे भारताचे इजिप्तमधील कोण आहेत बघा, राजदूत आहेत. लक्षात ठेवायचं आहे, राजदूत.
पुढचा प्रश्न आहे पहा, देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार कोण आहेत? तर व्ही नागेश्वरन. लक्षात ठेवा, व्ही नागेश्वरन हे देशाचे मुख्य आर्थिक सल्लागार आहेत. पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर शक्तिकांत दास यांची बघा पंतप्रधानांच्या सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, तर लिहून घ्या सगळ्यांनी. पुढचा प्रश्न आहे बघा, 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? कितवं? 98वे मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये करण्यात आलं. त्यानंतर पुन्हा प्रश्न आहे बघा, तिसरे विश्व मराठी साहित्य संमेलन, या ठिकाणी विश्व विचारलंय, ते पुण्यामध्ये झालं बघा. आणि मराठी नाट्य संमेलन बघा, मराठी साहित्य संमेलन बघा दिल्लीमध्ये आणि मराठी साहित्य संमेलन पुण्यामध्ये, हे पण 2 पॉईंट कन्फ्यूज नाही व्हायचं. 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित केलं होतं? तर विद्रोही साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केलं होतं. त्याच्यानंतर बघा, 38वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा, 38वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? तर फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर बघा, 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर अशोक राणा यांची नियुक्ती करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, 9वी आशियाई आर्थिक संवाद परिषद 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित होती? तर पुणे जिल्ह्यामध्ये ही आयोजित होती. लक्षात ठेवायचं बघा, 9वी आशियाई आर्थिक संवाद परिषद पुण्यामध्ये आयोजित केली होती. पुढचा प्रश्न सुद्धा स्टार मारून लिहून ठेवा. महाकुंभ मेळा 2025 प्रयागराज उत्तर प्रदेश हा किती तारखेदरम्यान आयोजित केला होता? तर 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान कुंभमेळा आयोजित केला होता. सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरं राज्य कोणतं आहे? तर सन्मानाने मरण्याचा अधिकार देणारे भारतातील दुसरं राज्य बघा कर्नाटक. पहिल्या मधुबन हनी पार्कचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? तर पहिल्या मधुबन हनी पार्कचं उद्घाटन हे महाबळेश्वर या ठिकाणी करण्यात आलं आहे. कुठं? महाबळेश्वर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यातील पहिलं गाव कोणतं आहे? तर पेडगाव हे आहे. लक्षात ठेवायचं बघा, पेडगाव हे आहे. तर सगळ्यांनी बघा कोल्ड्रिंक सोडून ऊसाचा रस प्या, सरबत प्या, टरबूज खा, परंतु काय कोल्ड्रिंक काय पिऊ नका बघा. ताक प्या, दही प्या, परंतु कोल्ड्रिंक काय पिऊ नका. तर ह्या गावाने भरपूर चांगलं काम केलेलं आहे. कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंकच्या विक्रीवर बंदी घालणारं पहिलं गाव आहे बघा पेडगाव. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील पहिलं गुलाबाचं गाव कोणतं आहे? पार पार सातारा आहे बघा महाराष्ट्रातील पहिलं. बघा, रोहित शर्मा ICCच्या तिन्ही प्रकारामधील स्पर्धामध्ये एकूण सर्वाधिक सामने जिंकणारा कितवा क्रमांकाचा कर्णधार ठरला आहे? तर हा दुसऱ्या क्रमांकाचा कर्णधार ठरला आहे बघा. कितव्या? दुसऱ्या क्रमांकाचा कर्णधार ठरलेला आहे. कितव्या? दुसऱ्या क्रमांकाचा.
पुढचा प्रश्न काय बघा, वारकरी साहित्य परिषदेचे संत साहित्य वारकरी संमेलन कुठे होणार आहे? तर हे बघा, शिर्डीमध्ये होणार आहे. कोणत्या ठिकाणी होणार आहे? शिर्डीमध्ये होणार आहे. भारताच्या कोणत्या कोणत्या पहिल्या महिला पंचाची वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद झाली आहे? तर रुंदासाठी झाली आहे. कशासाठी? रुंदासाठी याची निवड झाली आहे. पुढचा प्रश्न बघा, पंतप्रधान सूर्यघर योजनेमधील महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. कितव्या क्रमांकावर? दुसऱ्या. देशामधील कोणत्या विमानतळाला एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी अवॉर्ड 2024 मिळाला आहे? तर इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला देशामधील एअरपोर्ट सर्व्हिस क्वालिटी अवॉर्ड देण्यात आलेला आहे. खेलो इंडिया विंटर गेम 2025मध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदकं जिंकले आहेत? त्यामध्ये महाराष्ट्राने 13 पदकं जिंकलीत. बघा किती? 13 पदकं जिंकलेले आहेत. मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना कोणत्या राज्याने जाहीर केली आहे? तर मध्य प्रदेश. मध्य प्रदेशने मुख्यमंत्री समृद्ध परिवार योजना जाहीर केलेली आहे. 15वी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025 स्पर्धा कोणी जिंकली आहे? ही झारखंड राज्याने जिंकली आहे. लक्षात ठेवा, 15वी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा 2025 झारखंडने जिंकलेली आहे. इंडियन सुपर क्रॉस रेसिंग लीगचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर सलमान खान हा बनला आहे. लक्षात ठेवायचं आहे, सलमान खान हा बनलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान कोणाला मिळाला आहे? तर आताच पाहिला आपण, डॉक्टर अरुणा ढेरे यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने रुपयाचे चिन्ह बदलून तमिळ अक्षर वापरण्याचा निर्णय घेतला आहे? तर तमिळनाडू सरकारने हा घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोणत्या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक उभारण्यात येणार आहे? तर पानिपत या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. भारतामध्ये पहिल्यांदा वर्ल्ड पॅरा ग्रँड प्रिक्सचं आयोजन करण्यात आलं तर कोणत्या ठिकाणी? दिल्ली या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्रामधील कोणत्या ठिकाणी विमानतळाला एअरड्रोम परवाना मिळाला आहे? तर अमरावती या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर आहे. नुकतेच मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना कोणत्या राज्यामध्ये लॉन्च करण्यात आला आहे? तर त्रिपुरा या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. जम्मू आणि काश्मीर सरकारने कोणते क्षेत्र इको टुरिझम हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर बांगस घाटी. कोणतं आहे बघा ते? बांगस घाटी. कोणते राष्ट्रीय उद्यान देशामधील 58वे कितवं 58व व्याघ्र प्रकल्प बनला आहे? तर माधव राष्ट्रीय उद्यानाचं बरोबर उत्तर आहे. भारतामधील पहिली हायड्रोजन ट्रेन 31 मार्च 2025ला हरियाणामध्ये कोणत्या मार्गावर सुरू होईल? तर जिंद ते सोनीपत दरम्यान याचं बरोबर उत्तर आहे.